स्ट्रॉंग आहे, व्हेरी स्ट्रॉंग आहे. सगळ्यात जास्त स्ट्रॉंग जे आहे त्याला आपण वापरतो. काय करायचंय, या पिनीला अशा पद्धतीने 4-5 वेळेस घासायचंय. ओके, याला काय करायचं, असं 4-5 वेळेस घासायचंय. तर घासल्याच्या नंतर हे काय करणार आहे, या पिनीला असं लिफ्ट करणार आहे का मॅग्नेट आहे? झाली की नाही गंमत आहे का नाही? ही पिन मॅग्नेट होती का रे?
नाही.
याला मॅग्नेट तयार केला आपण. कसं? तर याला काय केलं, मॅग्नेटच्या सानिध्यात आणलं, घासलं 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 आणि त्याच्यानंतर आपण याला अशा पद्धतीने लिफ्ट केलं. आहे की नाही गंमत? म्हणजे तुम्ही एखाद्या फील्डच्या सानिध्यामध्ये आला तर तुमच्यामध्ये सुद्धा फील्ड तयार होतो. हा कन्सेप्ट याच्यामध्ये इथं लक्षात, हा कन्सेप्ट याच्यामध्ये. ओके, तर तुम्ही त्याच्यामुळे चांगल्या वातावरणात राहा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. येतं लक्षात? फील्ड जशी असेल ना त्या याचा एन्व्हायरमेंटचा इम्पॅक्ट होतो. आता हे इथं बघितलं ना जिवंत उदाहरण साधं, याला घासल्याच्या नंतर हे पण मॅग्नेट बनलं. कोणाची पिनेरी मॅग्नेट बाळे ही, पण कधी याच्या सानिध्यात आल्याच्या नंतर. येतं लक्षात? कळालं? झाले कन्सेप्ट बऱ्यापैकी क्लिअर? अजून काही डाऊट तुम्हाला याच्यामध्ये? पण बघा, हे मॅग्नेट सुद्धा हे काय नॅचरल मॅग्नेट आहे का रे? नाही, हे पण तयारच केलेले मॅग्नेट आहे, हे तयार केलेले मॅग्नेट. तुम्हाला मी उदाहरणामध्ये सांगितलं, खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, एका साऊथ आफ्रिकामध्ये एक मेंढपाल मेंढ्या घेऊन गेला होता आणि अशाच पद्धतीने अकस्मातपणे मॅग्नेटचा शोध लागला. त्याच्या लोखंड काठीला मग खालच्या साईडने लोखंड होतं आणि तिथं ते दगडावर चिपकायला लागलं. ते घाबरलं पहिले, अरे बाबा हा काय प्रकार आहे, दगडाला तर ही काठी चिपकायला लागली. तर त्याने उलटं करून बघितलं, नाही चिपकली ती काठी. ते दगड त्यानं आणला आणि अशा पद्धतीने अकस्मातपणे मॅग्नेटचा शोध लागला. ते मॅग्नेट कोणतं होतं रे? Natural magnet. पण आपण जे आत्ता असे वेगवेगळे तयार केले ते आर्टिफिशियल मॅग्नेट आहे. येतं लक्षात? कन्सेप्ट क्लिअर झाले तुमचे? ठीक आहे. अजून काही डाऊट असेल तर विचारा डायरेक्ट, समजून घ्या, काही क्लिअर करायचं असेल तर करा. हे मॅग्नेट बघा तुम्ही. ओके, हे हर्षू मॅग्नेट कोणाकडे रे? ठीक आहे, बघ तुला बघायचं असेल करायचं असेल करा. अजून काही असेल? हे कोणाचं आहे रे बेटा?
त्याचे नाव सांगा ना सर. दीदी, एक मिनिट दीदी.
येस, हे बघा, हे आहे कंपास. हे काय आहे? कंपास. अजून एक कंपास येणार आहे. बरं ठीक आहे, हे आहे कंपास.
कंपास आहे. आणि बघा हे काय आहे, ईस्ट म्हणजे ही पूर्व, ही पश्चिम आणि ही उत्तर आणि ही दक्षिण, अशा पद्धतीनं दिशा दर्शनाचं काम हे करतं. याला मराठीमध्ये दिशादर्शक सुद्धा म्हणतात किंवा अजून काय म्हणतात, होका यंत्र. ओके, होका यंत्र किंवा हे कशामुळे होतं रे, कारण तुम्हाला माहिती आहे मॅग्नेट हे दक्षिण उत्तर स्थिर राहतं. ओके, जे अक्षी दक्षिणेकडे असतं त्याला दक्षिण ध्रुव म्हणतात, जे उत्तरेकडे असतं त्याला उत्तर ध्रुव असं म्हणतात. येतं लक्षात? तर त्याच्यानंतर हे आग्नेय, नैऋत्य, ईशान्य, वायव्य दिसते तुम्हाला, साऊथर्न वेस्ट, त्याच्यानंतर हे काय आहे नॉर्थन वेस्ट, त्याच्यानंतर हे नॉर्थन ईस्ट आणि हे साऊथर्न ईस्ट, अशा पद्धतीने. येतं लक्षात? म्हणजेच आपलं मराठी.